नमस्कार. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा म्हणजेच चौथा गुरुवार. तर सुरुवात सडा रांगोळीने झाली. स्वामींची पूजा रोजच्याप्रमाणे केली आणि महालक्ष्मीची धूपारती करून घेतली आणि त्यानंतर दूधफळांचा नैवेद्य दाखवला. तर पटापट दर्शन करून घ्या आणि आज काय स्पेशल महानैवेद्य केला आहे तो पाहू. तर इथे पहा, हा मी साधा भात केला आहे. वरणाला छानपैकी राई कढीपत्ता घालून फोडणी दिली आहे बघा मस्तपैकी. फ्लावर, मटार, गाजर, बटाटा घालून मसाले भात केला आहे आणि शेंगा बटाटा घालून वालाची भाजी केली आहे. रस्सा भाजी आहे. गाजराची कोशिंबीर बनवली आहे. पुऱ्या, गुलाबजाम आणि हे श्रीखंड मी घरी बनवले आणि गोळा भजी. गाईसाठी महानैवेद्याचं पान तयार केलं आहे. महालक्ष्मीसाठी महानैवेद्याचे पान तयार आहे. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.